Maharashtra Maza न्यूजचा इम्पॅक्ट 9 मार्चला म्हणजेच गेल्या 11 दिवसाखाली आपण पंढरपूर बसस्थानकावरती पंढरपूर बसस्थानक किती अस्वच्छ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचीच दखल घेऊन पंढरपूर बसस्थानकाचे आगार प्रमुख यांनी त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय ज्या भागामध्ये लोक या ठिकाणी लघुशंका करत होते आणि अतिशय दुर्गंधी होती त्याच भागामध्ये पाणी मारून किंवा पूर्णपणे स्वच्छता करून पूर्णपणे बॅरिकेडने पॅक केले, जेणेकरून नागरिक या भागातले प्रवासी आतमध्ये जाऊ नये. खरं तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे त्यांचं देखील या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. पण खरं तर त्यासोबत ही तात्पुरती योजना न करता कायमस्वरूपी या गोष्टीचा बंदोबस्त करणे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर ही जागा जी रिकामी दिसते त्याचा वापर तुम्ही बसस्थानकाच्या वेगवेगळ्या कार्यासाठी करू शकता. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या बाजूला जो आपण कचरा दाखवला होता स्टँडचा, जुना स्टँडचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता, तिथे देखील स्वच्छता करण्याचं काम या प्रशासनाकडून त्या ठिकाणी करण्यात येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टँडमध्ये आतमध्ये असलेली पाण्याची स्वच्छता असेल, पायऱ्यावरती अस्वच्छता असेल, हे देखील प्रशासनाने लवकरात लवकर त्याची दखल घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर सामान्यपणे एक गोष्ट सांगावीशी वाटते की स्टँडची स्वच्छता ठेवणे ही फक्त प्रशासनाचीच जबाबदारी नाही, तर या भागामध्ये प्रवासी असतील, नागरिक असतील आणि वारकरी असतील, ज्या पद्धतीने आपण आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतोय त्याच पद्धतीने आपल्या तालुक्यातलं स्टँड हे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही प्रत्येक नागरिकांची राहणार आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेस आपण या बस स्टँडवरती येईल त्यावेळेस आपल्याकडून ह्या स्टँडचं नुकसान होऊ नये, अस्वच्छता होऊ नये ही काळजी इथल्या नागरिकांनी घेणे अतिशय गरजेचं आहे. त्यासोबत संपूर्ण प्रशासन देखील या संपूर्ण गोष्टीची काळजीपूर्वक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. खरं तर एसटीचा प्रवास हा सुखाचा प्रवास मानला जातो, पण हा सुखाचा प्रवास आहे का, खरं तर हे देखील प्रवाशांकडून अतिशय महत्त्वाचं जाणून घेतलंच पाहिजे. एसट्या स्वच्छ पाहिजे, एसटीच्या खिडक्या स्वच्छ पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांना शांततेचा प्रवास या माध्यमातून करता आला पाहिजे. आणि त्यासोबत या भागातले असणारे अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, समाजकार्य असतील, या संपूर्ण महिन्यातून आठवड्यातून एकदा तरी या स्टँडवरती फेरफटका मारावा, जेणेकरून इथले प्रश्न तुमच्या लक्षात येतील आणि सोडवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी या भागामध्ये मिळून केला पाहिजे. या स्टँडच्या प्रश्नासोबत पंढरपूरमधले अनेक प्रश्न आहेत. आम्ही Maharashtra Maza News म्हणून आपण कुठल्या प्रश्नावरती आवाज उठवला पाहिजे हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपण एवढ्यावरतीच न थांबता ज्या पद्धतीनं महाराष्ट्र माझावरती 9 मार्चला संपूर्ण स्टँडचा परिसर दाखवला होता, तर त्यातली एक पार्ट म्हणून एक बाजू म्हणून या ठिकाणी स्वच्छ त्या ठिकाणी बघायला मिळते, पण त्यासोबत आत असणारे अनेक बाजू आपल्याला त्या ठिकाणी स्वच्छ करावे लागणार आहेत. त्या खरं तर जोपर्यंत स्वच्छ होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र माझा सातत्याने या ठिकाणी रिपोर्ट मारत राहील. त्या पद्धतीने या भागातले असणारे प्रशासन असेल, अधिकारी असतील, त्यांनी स्टँडमधल्या वेगवेगळ्या जागा असतील त्याची स्वच्छता करणं अतिशय गरजेचं आहे. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.